नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. रोज मी एकच विचार करीत असे, कधीही चारही मुलांना आपल्यापासून एकाच वेळी दूर करायचे नाही. म्हणून दोघांना मी बाहेर पाठवले तर दोघांना मी अयोध्येत ठेवत होतो. पण काय दैवाचा दुर्विलास, आज दोन मुले आजोळी तर दोन मुले वनवासात. चार महान पुत्रांचा पिता असूनही मी आज अनाथासारखा या ठिकाणी केवळ मुलांचे स्मरण करीत करीत मरणार. कौसल्ये, आज मी जाणार. हे रामा, हे लक्ष्मणा, हे सीते, मला क्षमा करा. राम राम करीत महाराज दशरथांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत रामचंद्रांच्या मुखारविंदाचे दर्शन करीत राहिले आणि जेव्हा रामाचा वियोग अटळ ठरला तेव्हा आपल्या तनूची, आपल्या कुडीची जराही पर्वा न करता या देहाचा त्याग केला. अयोध्येत हलकल्लोळ माजला. अवघी अयोध्या शोकसागरात बुडून गेली. अयोध्येला वाली उरला नाही. दोन भाऊ आजोळी, दोन भाऊ वनवासात, महाराज स्वर्गात. अशा परिस्थितीत अयोध्येचा त्राता केवळ महर्षी वसिष्ठ मुनी होते. वसिष्ठ मुनींनी ताबडतोब स्थितीचे आकलन केले. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे महाराज दशरथांचे कलेवर त्यांनी तेलांच्या रसायनात ठेवले, कारण अंतिम संस्कार करायला या क्षणी कोणीही नव्हतं. उत्तम पाच दूतांना बोलविले. ताबडतोब केकय देशाकडे रवाना केले. वसिष्ठांनी दूतांना सांगितले, असेल त्या स्थितीत भरताला ताबडतोब घेऊन या आणि लक्षात ठेवा, श्री भरताला यातलं काहीही सांगायचं नाही. त्याला एवढंच सांगा की गुरुदेवांची आज्ञा आहे, तुम्ही आम्हाला काही विचारता कामा नये. तुम्ही आधी आमच्यासोबत रथामध्ये बसून पहिल्यांदी अयोध्येला चला. भरधाव वेगाने श्री भरतांना आणण्याकरता रथ निघाला. अयोध्येतील दूत भरताकडे रवाना. जेव्हा अयोध्येत हे सगळं घडत होतं तेव्हा तिकडे श्री भरतांना सुद्धा अपशकून होत होते. पुन्हा पुन्हा भिन्न भिन्न विचित्र प्रकारची स्वप्न दिसतात. स्वप्नामध्ये अत्यंत मलिन वस्त्रांमध्ये केस मोकळे सोडलेले, रडत असलेले बाबा गोमयाच्या खड्ड्यात बुडताना दिसतात. भरताला स्वप्नात अयोध्येच्या वेशीवर लाल कपडे घातलेली भीषण राक्षसी खदाखदा हसत उभी असलेली दिसते. श्री भरत अश्वपतींना सांगतात, आजोबा, आम्हाला आमच्या अयोध्येवर काहीतरी संकट आलेले कळतंय. काल रात्री स्वप्नामध्ये मी एक राक्षसी पाहिली. अयोध्येच्या वेशीवर उभी राहून खदाखदा हसत होती. तिचे ते भेसूर हसणं पाहून, अयोध्येवर पसरलेली अवकळा पाहून मला नक्की वाटतंय काहीतरी अमंगल घडणार. माझा किंवा महाराज दशरथांचा किंवा रामदादांचा, आमच्या तिघांत कोणाचा तरी मृत्यू निश्चित घडणार. श्री भरत असे स्पष्टपणे आजोबांना सांगतात. भरताने भगवान महादेवांची पूजा बांधली.
आणि प्रार्थना केली, माझ्या अयोध्येत सर्वदा मंगल घडू दे. मी पाहिलेल्या दुःस्वप्नांचा कुठलाही परिणाम मला बघायला न मिळो. त्यात अयोध्येतून दूत आल्याची बातमी पोचली. श्री भरत त्यांच्याकडे धावले. हे दूत सात दिवस अहोरात्र धावत होते. त्यांना जराही विश्रांती घेतली ती काय ती रथातच. मार्गात घोडे बदलण्याची व्यवस्था होती. त्या काळी घोड्यांचे डेपो असत. सारथी आणि घोडे बदलत, पण रथ धावत राही. अशा अहोरात्र प्रवासानंतर थकलेले ते दूत, पण भरताने त्यांना अत्यंत उत्सुकतेने अनेक गोष्टी विचारल्या. सर्वांचे कुशल आहे ना? बाबा आनंदात आहेत ना? रामदादा ठीक आहेत ना? कच्चित स कुशली राजा पिता दशरथो मम, कच्चिदारोग्यता रामे लक्ष्मणेच महात्मनी. कैकईचा मूळ स्वभाव. श्री भरतांनी विचारलेल्या या कुशल प्रश्नांच्या मध्ये एक महत्त्वाची गोष्ट आज आपणाला जाणवते. भरताने महाराज दशरथ, प्रभू रामचंद्र, कौसल्या माता, सुमित्रा माता आणि कैकई माता या सर्वांचे कुशल विचारले. पण कुशल विचारताना या प्रत्येकाला भरताने लावलेली विशेषणे फार महत्त्वाची आहेत. ती विशेषणे एवढ्याकरता महत्त्वाची आहेत की रामकथेत अनेक वेळा सांगण्यात येते की कैकई माता तशी फार चांगली होती. तिने रामांना जे वनात पाठवले ते रामांच्या सांगण्यावरूनच पाठवले. तिच्या मनामध्ये चांगली योजना होती. देशातील रामकथेचे चांगले चांगले वक्ते अशा प्रकारे बोलताना आढळतात तेव्हा त्यांची कीव करावीशी वाटते. कैकई माता भगवंतांची माता आहे म्हणून ती चांगलीच आहे, आपण तिला चांगलंच म्हटलं पाहिजे. तरी पण कैकई मातेच्या स्वभावाबद्दल भरताने मारलेले शेरे फार महत्त्वाचे आहेत. भरत म्हणतो, निरंतर धर्माचे पालन करणारी, धर्म बोलणारी, धर्माची सूक्ष्म गोष्ट जाणणारी कौसल्या माता चांगली आहे ना? लक्ष्मण आणि शत्रुघ्नासारख्या थोर पुत्रांना जन्म देणारी धर्मशालिनी सुमित्रा माता चांगली आहे ना? आणि आमच्या आईसाहेब कशा आहेत? कैकईची चौकशी करताना भरताने वापरलेली विशेषणे पुढीलप्रमाणे आहेत. आत्मकामा सदा चंडी क्रोधनाम प्राज्ञमानिनी अरोगाच्या पिचे माता कैकई किमुवाचः. आपल्याकडे देवींची विविध नावे व रूपे आहेत. अन्नपूर्णा माता आहे, तिचे हे एक रूप आहे. सरस्वती माता आहे, तिचे पण हे एक रूप आहे. लक्ष्मी देवीचे ध्यान आणखीन निराळे आहे. पण या सर्व देवींमध्ये चंडी निराळी आहे, तिचं आपलं एक रूप आहे. मराठी भाषेत प्रचंड जो शब्द आलाय तो चंड शब्दापासून आलाय. चंडी म्हणजे नेहमी चिडलेली, खेकसणारी. आत्मकामा म्हणजे अर्थ आपले काम झाले, आपल्याला मोठेपणा मिळाला की झाले. प्राज्ञमानिनी याचा अर्थ तिला नेहमी असे वाटते की देवाने जी बुद्धी दिली आहे ती फक्त मलाच दिली आहे. क्रोधना म्हणजे सतत वसवस करणारी. भरताने आपल्या मातेचे केलेले हे वर्णन आहे. ही सगळी विशेषणं वाल्मिकी रामायणातली आहे. एक आणखी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की भगवंताच्या वनगमनाची वार्ता अजून भरतांना मिळालेली नाही.
माझ्या दादांना वनात जावे लागले आहे किंवा माझ्या वडिलांचे देहावसान झाले आहे, या दोन्हींचं कारण माझी आई आहे हे श्री भरतांना कळलेले नाही. हे कळल्यानंतर जर भरताने आईचं असं वर्णन केलं असतं तर आपण म्हटलं असतं की भरत हे सगळं रागाच्या भरात बोलतोय. कारण रागाच्या भरात बोलताना माणूस अनेक वेळा अतिशयोक्ती करून बोलतो, पण भरतांना अजून काही कळलेलं नाही. तरीही भरत आपल्या मातोश्रींचं हे वर्णन करतायत. कैकई माता श्रीराम आणि भरत यांची आई असल्याने पूज्य आहे, पण तिच्या स्वभावातले दोष आपण लक्षात घेतले पाहिजे. समर्थांचे एक सुंदर वचन आहे, देवजनी असे परी तो सज्जनी वसे. सर्वांच्यामध्ये देव आहे ही गोष्ट खरी, म्हणून तुम्ही जर सर्वांना सारखं वागवायला लागला तर पंचायत होईल. सर्वांशी सारखा व्यवहार नाही करता येत. गाई आणि गधडे, राजे आणि माकडे, राजहंस आणि कोंबडे एक कैसे. गाईशी गाईसारखं वागावं लागतं, गाढवाशी गाढवासारखंच वागावं लागतं. राजाला राजाचा मान द्यावा लागतो तर माकडाला त्याची जागा दाखवावी लागते. राजहंसाला राजहंसाचा वागणूक द्यावी लागते तर कोंबड्याला कोंबड्याची वागणूक द्यावी लागते. परमात्मा सर्वांच्यामध्ये सम असला तरी परमात्म्याचे आविष्कार भिन्न भिन्न आहेत. म्हणून जगामध्ये दृष्टी सम असावी पण व्यवहार यथायोग्य असावा. सर्वांशी भाव सारखा असावा. प्रत्येकाची भाषा निराळी आहे. आपल्याला जोपर्यंत मानवी स्वभावातले दोष कळत नाही किंवा माणसा माणसांच्यातील स्वभावातील भिन्नता लक्षात येत नाही तोपर्यंत आपल्याला जगातले व्यवहार देखील ठीक करता येणार नाही. आपण त्या व्यवहारात देखील फसू. भरताने आपल्या मातोश्रींच्या केलेल्या वर्णनाचा एवढा खुलासा करण्याचे कारण अनेक लोकांनी कैकईचे फार मोठे वकीलपत्र घेतले. केवळ कैकईच नव्हे तर रावण देखील फार चांगला होता असं म्हणणारी पण पुष्कळ मंडळी आहेत. रावणाला रामाच्या हातून मरायचे होते म्हणून भगवती जानकीला लंकेत आणून ठेवले असंही लिहिणारे लोक आहेत. रामाने कैकईला लहानपणीच सांगितले होते की माझा राज्याभिषेक झाल्यानंतर तू मला वनात पाठव, हे सांगणारे पुष्कळ लोक आहेत. हल्ली सगळ्या पाप्यांना चांगलं म्हणायची फॅशन निर्माण झाली आहे. जो जितका चांगला तितके त्याचे चांगुलपण अवश्य सांगावे, पण जो जिथे वाईट तिथे वाईटपणही पुढे मांडावे लागते, नाहीतर ग्रंथाचे यथार्थ आकलन होणार नाही. पुष्कळांना नेहमी वाटतं की कर्णावर अन्याय झाला होता, पण कर्ण किती दुष्ट होता हे तुम्हाला माहितीसाठी सांगतो. महाभारतात द्रौपदी वस्त्रहरणाची कल्पना ही दुर्योधनाची अथवा दुःशासनाची नाही, तर कर्णाने हिचे कपडे काढा असं सांगितलंय. त्या भर सभेत द्रौपदीला उद्देशून कर्ण वेश्या म्हणालाय. हे ऐकून त्या पतिव्रतेला काय वाटलं असेल जरा कल्पना करा.
महाभारताचे जे युद्ध घडले ते विध्वर राज्याच्या तुकड्यासाठी झालेले नाही. त्या ठिकाणी द्रौपदीचा जो भीषण अपमान झाला, त्या अपमानाच्या खोलवर रुतलेल्या ज्या जखमा होत्या त्या भरून काढण्यासाठी महाभारत झालंय. म्हणून माणसाने शब्द वापरताना फार जपून वापरावे. ते अत्याचार पाहून त्यावेळी मलूल होऊन पडलेल्या पांडवांनी ज्या प्रतिज्ञा केल्या त्या प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी महाभारत युद्ध झाले. तेव्हा ज्यांना आपण म्हण चांगले म्हणतो त्यांच्यातले दोषही लक्षात घेतले पाहिजे. कैकेयी मुळात चांगली असेल, पण मंथरेच्या संगतीने ती कशी बिघडली हे लक्षात घेणे आवश्यक आहे. वसिष्ठ मुनींचे व्यवहार चातुर्य. भरतांनी महाराज दशरथ, तीनही माता या सर्वांसंबंधी जे विविध प्रश्न विचारले, सर्वांचे दूतांनी एका वाक्यात उत्तर दिले. भरता, अयोध्येत सगळं ठीक आहे. गुरुदेवांची तुम्हाला आज्ञा आहे की येथील जास्त चौकशी न करता ताबडतोब अयोध्येला जाण्यासाठी निघावे. वसिष्ठ मुनी अत्यंत हुशार आहेत. अयोध्येतून दूत पाठवताना त्यांनी दूतांबरोबर वस्त्र, अलंकार, मिठाई सर्व गोष्टी राजकुमारांसाठी पाठवल्या. अयोध्येतील घटनांची कल्पना अश्वपतींना येऊ नये याची काळजी वसिष्ठ मुनी घेतात. या बाबतीत अयोध्येमधील मंत्र्यांशी वसिष्ठांची झालेली चर्चा राजकारण करणाऱ्या सर्व लोकांनी वाचण्यासारखी आहे. राज्यामध्ये जेवढे मोठे संकट तेव्हा अराजकता ही स्थिती. बाकी सगळ्या संकटांना उत्तरे देता येतात, पण अराजक म्हणजे राजा गेला आणि उत्तराधिकारी कोण हे निश्चित नाही अशी स्थिती ही राजकारणातली सर्वात वाईट स्थिती आहे. अशा अवस्थेत काहीही घडू शकतं. काय काय घडू शकतं याचे वर्णन त्या मंत्र्यांनी केलेल्या चर्चेत आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.